नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातून एक दुःखद बातमी समोर येत आहे. झी मराठीच्या दोन लोकप्रिय मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. वाहिनीवर 15 मार्च पासून श्रेयस तळपदेचा चला भावा सिटीत हा नवीन शो चालू होणार आहे, तर वाहिनीवरच्या दोन मालिका बंद होणार आहेत. झी मराठी वाहिनीवर गेल्या वर्षी 18 मार्चला एक नवीन मालिका सुरू करण्यात आली होती. या मालिकेचं नाव होतं पुन्हा कर्तव्य आहे. या मालिकेचा विषय सुद्धा काहीसा वेगळा होता. अक्षया हिंदळकर आणि अक्षय म्हात्रे यांची फ्रेश जोडी या मालिकेत पाहायला मिळाली होती. ही मालिका प्रेक्षकांचा वर्षभरातच निरोप घेणार आहे. अक्षया हिंदळकरने शूटिंगच्या शेवटच्या दिवसाचे फोटो शेअर करत याबद्दल यापूर्वीच माहिती दिली होती. पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेसह गेली अडीच वर्षे छोट्या पडद्यावर अधिराज्य गाजवणारी अप्पी आमची कलेक्टर ही मालिका सुद्धा प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. अर्जुनची भूमिका साकारणाऱ्या अभिनेता रोहित परशुरामने भावूक पोस्ट शेअर करत प्रेक्षकांचा निरोप घेतला होता. अभिनेत्याच्या पोस्टवर नेटकऱ्यांनी कमेंट करत त्याच्या अभिनयाचं कौतुक केलं होतं. मात्र अप्पी आमची कलेक्टर आणि पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, या दोन्ही मालिकांपैकी आपली आवडती मालिका कोणती हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.